तहसीलच्या समोर कालपासून केज नगरपंचायतचे माजी नगरसेवक कपिल मस्के हे आमरण उपोषणाला बसलेले आहेत. आज उपोषणाचा दुसरा दिवस. या दुसऱ्या दिवसामध्ये सुद्धा त्यांची प्रकृती या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये हलवलेली असतात. आज ते या ठिकाणी उपोषणाला बसलेला दुसरा दिवस आणि या दुसऱ्या दिवसामध्ये केज नगरपंचायतचे स्वीकृत सदस्य तथा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते अरुण इनामदार यांनी या ठिकाणी त्यांच्या या उपोषणाला बसल्या संदर्भामध्ये काही मुद्द्यांचं खंडन केलं. त्याबरोबरच यांना या ठिकाणी उपोषणाला बसण्यासाठी कुणाची तरी सुपारी घेऊन बसत आहेत असं त्यांना देखील या ठिकाणी म्हटलं आहे. या संदर्भाने आपण कपिल मस्के सोबत आज लाईव्ह या ठिकाणी आलेलो आहोत. आपलं या ठिकाणी त्यांच्या जे काही त्यांनी बोललेले आहेत त्या संदर्भात आपलं काय मत आहे आणि आपल्याकडे कोणती कागदपत्रे आणि पुरावे आहेत?
पहिल्यांदा तर मी आता ते मित्र म्हणलेत, पण मी त्यांना काही मित्र समजत नाही, कारण का मित्र समजण्याच्या पुढं ते गेलेले आहेत आता. आणि मी पहिल्यांदा तर खंडन करतो की सुपारी घेऊन बसलोय. मी एक मागासवर्गीय कार्यकर्ता आहे आणि एक मागासवर्गीय लोकांसाठी लढत आहे. त्याला सुपारी म्हणल्या जात नाही, त्याला मागासवर्गीयाचं एक सामाजिक काम म्हणलं जात आहे आणि ते सामाजिक काम करण्यासाठी मी आज इथं बसलेलो आहे. आणि सुपारी जर तुम्हाला म्हणायची असेल, हे मागासवर्गीय लोक ही सुपारी घेऊन बसले असेल, तरी मागासवर्गीय लोकांचं तुम्ही आज त्यांच्यावर तुम्ही एलिगेशन करत आहात आणि तुम्ही एक मागासवर्गीय समाजाचं नेतृत्व करतात असं सगळ्याचं म्हणणं आहे, पण ते सर्वात चुकीचं आहे. आता हे तक्रार अर्ज आहे माझा आणि तक्रार अर्ज 2015 पासून चा विषय आहे. हे तक्रार अर्ज आहे आणि या तक्रार अर्जामध्ये माझं नमूद विषय आहे किंवा माझं म्हणणं आहे किंवा गायरान जमिनीच ही अलॉटमेंट चुकीच झाली आणि ह्याची अदलाबदल चुकीची झाली. मी काय कोणाच्या एकाच कोणाच्या सांगण्यावरून करत नाही आणि काय करत नाही. राहिला विषय दुसरा की बाबा त्यांनी विषय काढला की बाबा मी जमीन खरेदी खत करून घेतलं आणि खरेदी खत जमीन करून मी बाकी लोकांना ही जमीन विक्री केली, पण ते सुद्धा खोटं आहे. आणि काय खरेदी खत कसं केलं, काय केलं, हे सगळे माझ्याकडे पुरावे आहेत. ह्यांनी खरेदी खत पत्रकार साहेब, ह्यांनी खरेदी खत कसं केलं ते ह्यांनी उमर मुस्ताक फारुखी बीड यांच्याकडून 30/1 मध्ये जमीन विक्री करून घेतली. जमीन विक्री केल्यानंतर विक्री करून घेताना त्यांनी शेत जमीन म्हणून जमीन विक्री करून घेतली. मला वाटतं 73 गुंठे जमीन विक्री करून घेतली. त्याच्यात त्याच्या जनविकास इन्फ्रा या कंपनीच्या नावाने त्यांनी 73 गुंठे जमीन विक्री करून घेतली. तर 73 गुंठे जमीन विक्री करून घेताना त्यांनी उमर मुस्ताक फारुखीने त्यांनी स्वतःचा एनए केला होता त्या जमिनीचा. ह्यांना विक्री करताना ते एनएचा ह्यांचा काही संबंध नाही.
असं मी म्हणत नाही, असं हे उमर मुस्ताक फारुकी हे स्वतः म्हणतात. हे आहे कागद आहे तुमचा कोर्टाचा आणि कोर्ट आंबेजोगाई कोर्टाचा सेशन कोर्टामध्ये त्यांनी दाखल केलं की बाबा माझा एने मी स्वतः एने केलेला कोटा माझा एने लावून ह्यांनी रजिस्टर केल्या आणि रजिस्टर केल्या ह्यांनी जेवढ्या पण रजिस्टर केल्यात त्यांनी हे त्यांना हायकोर्टामध्ये आपलं सेशन कोर्टामध्ये त्यांनी याच्याबद्दल रिट पिटिशन दाखल केलेलं आहे. हे मी म्हणत नाही, हे उमर मुस्ताक फारुकी म्हणते. म्हणजे पहिला मुद्दा की बाबा ह्यांनी पहिलं रजिस्टर करून घेताना ह्यांनी ज्यावेळेस विक्री केल्या तर उमर मुस्ताक फारुकीचा एने लावून ह्यांनी विक्री केलाय. म्हणजे खोटं कोण आहे यांनी बघायचं, ठरवायचं जनतेनं आणि शासनाच्या तहसीलदार महसूलच्या सगळ्या विभागानं हे खोटं कोण आहे. हे झाला विषय मुद्दा नंबर 1, यांनी असा असा विषय केला. आता मुद्दा नंबर 2, यांनी मनीषा जयदेव घुले या व्यक्तीच्या नावानं त्यांनी जनविकास इन्फ्राच्या नावानं एक जमीन दिली. जमिनीमध्ये हे दाखवतो तुम्हाला की हे झोन दाखला आहे किंवा नगरपालिकेत नगरपंचायतचा झोन दाखला आहे. हा झोन दाखला या रजिस्ट्रीमध्ये लावला गेलेला आहे. याच्यामध्ये हे नगरपंचायत कार्यालय केज झोन दाखला मुख्याधिकारी ची सही आहे, ही सही दाखवत आहे. ज्या ज्या वेळेस हे लक्षात आलं आमच्या की बाबा हे नगरपंचायत कार्यालय केजच्या पत्र आहे आणि इथून ही रजिस्ट्री झालेली आहे मनीषा जयदेव घुलेची, यांना त्यांनी 7 आर म्हणजे 7 गुंठे जमीन दिली. 7 गुंठे जमीन देताना त्यांनी त्या हे कागद लावला आणि ह्याच्यामध्ये दाखवलं की बाबा हे जमिनीमध्ये कुठंच म्हणजे डीपी प्लॅनचं कुठंच आरक्षित जागा नाही. पण आम्ही ज्यावेळेस नगरपालिकेमध्ये विचारलं गेलं की बाबा डीपी प्लॅनचं आरक्षित जागा आहे का, तर त्यांना आम्ही विचारलं गेलं की बाबा 30/1 मध्ये हे पुरावे आहेत किंवा 30/1 मध्ये हे झोन दाखला असा असा वापरला गेला आहे, हे झोन दाखला काय आहे नेमका? तर त्यांनी सांगितलं की बाबा 30/1चा झोन दाखला देता येत नाही, सर्वे नंबरचा झोन दाखला देता येते. म्हणजे त्यांनी 30 पूर्ण सर्वे नंबर 30चा झोन दाखला दिला. त्या झोन दाखल्यामध्ये त्यांनी यामध्ये आरक्षित जागा आहे म्हणून सांगितलं, यामध्ये शॉपिंग कॉम्प्लेक्स म्हणून सांगितलं, इथं क्रीडांगणासाठी जागा आहे म्हणून सांगितलं आणि बाकी दुसऱ्या बी काही आरक्षित जागा आहे म्हणून यांचं लेखी स्वरूपात मुख्याधिकाऱ्याच्या ह्याच्यात आहे. मग आम्ही विचारलं की बाबा बाकी हे जे पत्र जोडलेलं आहे मग ते पत्र 30/1 ते जोडलेलं आहे ते खरं आहे का खोटं आहे? मग आम्ही शहानिशा करण्यासाठी नगरपालिकेला नगरपंचायतला पत्र दिलं की बाबा हे जे दाखला दिलेला आहे तुमचा झोन दाखला, हे झोन दाखला तुमच्या कार्यालयाने दिलाय का? तर आमच्या नगरपंचायत कार्यालयाने सांगितलं की बाबा हा झोन दाखला आम्ही दिला नाही.
आमच्या कार्यालयातून हा झोन दाखला गेला नाही. आता हा भ्रष्टाचार नाही का? ही ऑफिशियली बी कमी असेल किंमत या रजिस्ट्रीची, पण याची 80 लाख रुपये किंमत होती. हे खोटा झोन दाखला नगरपंचायतचा लावून ही जमीन विकली गेली. हा भ्रष्टाचार नाही का? तुमचीच नगरपालिकेचा कागद आहे, माझं नाही. तुम्ही सत्ताधारी विषय दोन्ही तिन्ही काम कागद, माझा काहीच विषय नाही. तुम्ही सांगा, झोन दाखला चुकीचा आहे का? पुढे विषय वाढत वाढत जाताना नगरपालिका, तुम्ही म्हणलात की बाबा केज नगरपालिकेमध्ये आम्ही जागा खरेदी करून विकत घेतल्या, विकत घेतल्या मान्य आहे ना तुम्ही. मग आरक्षित जागा जिथं आहेत, तुम्ही मला सांगा आरक्षित जागा आहेत का नाही? माझ्याकडे तर पत्र आहे ना, ते नगरपालिकेने दिलेलं पत्र आहे की तिथं आरक्षित जागा आहे म्हणून. क्रीडांगणचं आहे, शॉपिंग कॉम्प्लेक्सची जागा आहे. मग या आरक्षित जागेवर सीता प्रदीप बनसोड नगराध्यक्ष यांना जागा विक्री करून देण्याचं काय कर्तव्य होतं? त्यांनी घ्यायचं काय कारण होतं? आरक्षित जागा आहे तिथं, मग नगराध्यक्ष कसं काय जागा विकत घेतो? हे भ्रष्टाचार म्हणायचा का काय म्हणायचं नेमकं? ह्याला काय म्हणायचं काय तुम्हीच ठरवायचं. मी कसं ठरवलं आता? तुम्ही तर माझ्यावर म्हणाल की भ्रष्टाचारचे आरोप खोटे आहेत, सुपारी घेऊन आलास, कुठं काय आलात. मी तर मागासवर्गीय लोकांसाठी झटा लागलो, मी माझ्यासाठी थोडं झटले मी. आणि दुसरा एक विषय, आता हा झाला नगरपालिकेचा विषय. दुसरा तुम्ही काढला विषय किंवा 30/2चा. 30/2 मध्ये रमाई नगर 2011 पासून बसलेला आहे, 11 मध्ये बसलाय. तुम्ही अशोक सोनवणे तुमचा कोण कार्यकर्ता आहे? त्याला 21 गुंठे जमीन कुणी दिली? कुठून घेतली त्यांनी जमीन? ते कबीर इनामदार नगराध्यक्ष असताना त्यांनी क्रांतीनगरच्या झोपडपट्टी असेल, झोपडपट्टी म्हणताना क्रांतीनगर एरियातलं असेल, तुमचं वडर वस्ती असेल आणि रमाईनगर असेल, इथल्या लोकांचं संरक्षण केलं ना. अहो, इथं लोक राहतात आणि इथं या गायरान जमीन हे लोक राहतात म्हणून तुमच्या नगरपालिकेचं पत्र आहे ना साहेब, नगरपालिकेनं सर्व केलं आहे. मग ज्या वेळेस नगरपालिकेच्या लोकांना किंवा आपला रमाईनगरच्या लोकांना तुम्हाला पत्र दिलं की आमचं हे प्रस्ताव तुम्ही कलेक्टरला मांडा, मागणी करा, तुम्ही का दिलं नाही? फक्त क्रांतीनगर दिसलं, वडरवस्ती दिसलं, रमाईनगर का दिसलं नाही? कारण रमाईनगर मध्ये तुमचा हेतू होता रमाईनगर मध्ये लुटायचा, रमाईनगरची 5 एकर तुमच्या नावावर घ्यायची आणि तिथं लुटायचा, हे तुमचा हेतू होता. मग ते मागासवर्गीय नगराध्यक्षाला तिथंच तुम्ही प्लॉट दिला ना, मग मागासवर्गीय नगराध्यक्षाला तोंड दाबलं म्हणायचं. एखाद्या वेळेस ते तुम्हाला विचारत असतील की मागासवर्गीय आहे नका आपल्याला असं करायचंय, तर तुम्ही त्यांना मला जाऊ देवा गप्प बस, तुलाच एक प्लॉट देऊन टाक. अहो, 3 गुंठे जमीन तुम्ही त्यांना देऊन टाकली ना, सबूत आहे नाहीये. मग तुम्ही एकमेकाला दोघ जण मिळून गाव तर लुटायच लागलात, गावचा 8 कोटीचा भ्रष्टाचार केलाच केलाय, पण तुम्ही आता जागा बी विकत घ्यायला मोकळं करायला तुम्ही काय कराल? तुम्ही तुम्हाला गायरान बी पूर्ण गेले, तुम्हाला येणारी पूर्ण नाही, गायरान पूर्ण गेली. माझं काहीच म्हणणं नाही. मग तुम्हाला काय नेमकं करायचंय काय? तुमची सुरुवात तुम्ही मौलाना आझाद हॉस्पिटलच्या नावानं पैसे गोळा करून केलेली आहे.
तेव्हा मौलाना हॉस्पिटल कुठे आहे आता? त्याची जागा कुठे आहे आता? त्या जागेवर आता तुम्ही शाळा उभा केली, ती जागा कशाची आहे? मौलाना आझाद हॉस्पिटलची आहे. कुणी बी लोकांना सांगा कोणता फंड होता, काय होता, तुम्हाला माहिती आहे मला. आता राहिला विषय कब्रस्तानाचा. आज मुलानी कब्रस्तानाच्या जागेवर कुणाचे उभा आहे? कुणाच्या बिल्डिंग उभा आहेत? कुठे आहे कब्रस्तान? त्यांना जागा आहे का आता कब्रस्तानला? आज मला माझं म्हणणं आहे की पाऊस वाढू शकतोय, ऊन वाढू शकतंय, जमीन वाढू शकत नाही. आता जे कब्रस्तानला ज्या छोट्या समूह होता त्यांना त्यांना कब्रस्तानची जागा किती झाली माझ्याकडे सगळं आहे ना, मी अजून ते काढलं नाही आणि काढल पुढं, अजून टाइम आहे. मी आता फक्त एक गायरानपुरतं लढायला लागलोय आणि मला गावापुरतं लढायचंय. गाव गाव माझं आहे, तुमचं जसं आहे तसं माझं बी गाव आहे. मी गावाचा नागरिक आहे. मला बाबासाहेबांनी संविधान दिलंय, मला लढायचं म्हणून लढणार आहे मी आणि मी लढत राहणार आहे. मला तुमच्या चुका दाखवायच्या. तुम्ही सुधारणार का नाही मला माहित नाही. तुम्ही सुधारायचं असतं तर आज मौलाना आझाद हॉस्पिटल त्यावेळेसच ओपन झालं असतं, माझं ते म्हणणं आहे. पण आता तुम्हाला सुधारायचं होतं का तुम्हाला नाही. तुम्हाला एकदम एखादा राजा कसा घमंडी झाला असतो तसं राजा तुम्ही घमंडी झाला. तुम्हाला एक सत्ता आल्यासारखं असं वाटलं की आम्हीच सगळे आहेत, आम्हीच सर्वच आहे. तर माझं म्हणणं आहे की आता थोडंसं तुम्ही बी सुधारा. मला सुधारण्यापेक्षा मी सुधारलो नाही. मी इलेक्शनला पडलो, मी पडलो, तुम्ही पडलो, तुम्हालाही पाडलं, मलाही पाडलं लोकांना. आज तुम्ही स्वीकृत सदस्य झालो. आता मला काय तेवढी संख्याबळ नव्हती स्वीकृत सदस्य व्हायला, आता मी बी मध्ये गेलो असं स्वीकृत सदस्य म्हणून. तुम्ही बी स्वीकृत सदस्य आहेत या नात्यानंच बोला. मलाही पाडलंय जनतेनं, तुम्हालाही पाडलंय जनतेनं. आता राहिला भ्रष्टाचाराचा विषय, तुम्ही मग किंवा भ्रष्टाचाराचा विषय किंवा भ्रष्टाचार काय नाही नाहीच केला. मग आता हे 374 घरकुलामध्ये मुस्लिम समाजाचे किती लोक आहेत, त्यांना घरकुल भेटले का? का नाही भेटले? त्यामध्ये मागासवर्गीय समाज आहेत 374 मध्ये, त्यांना भेटले का? नाही भेटले. त्यांना मराठा समाज आहे, ओबीसी समाज आहे, धनगर समाज आहे, त्यांना भेटलं का? कुठे आहेत ते घरकुल? घरकुल कुठे आहेत? त्याचे पैसे कुठे आहेत? 5 कोटी 40 लाख रुपये शासनानं तुमच्या अकाउंटला जमा केले नगरपालिकेच्या. मग ते 5 कोटी 40 लाख रुपये मागायले फक्त तुम्हाला घ्या, कुठे आहेत ते पैसे? तुम्ही जर लोकांना दिले असतील पैसे तर माझं काहीच म्हणणं नाही ना, लोक माझ्या दारात दिलेत. धनंजय कुलकर्णी नावाचे पत्रकार आहेत, त्यांचं सुद्धा घरकुल त्यामध्ये आहे. बघा मी तुम्हाला देतो 374 पैकी पत्रकाराचे किती आहेत घरकुल, त्याच्यामध्ये आहे ना सगळं. मग धनंजय कुलकर्णीला विचारावं लागेल, मग तुला घरकुल भेटलं का म्हणून. नाही भेटलं. माझं एकच म्हणणं आहे की तुम्ही हे चुकीचं सगळं पडणं चालू आहे. तुम्ही आता ते सांगितच नाही, भोसले सरना विचारलंच नाही तुम्हाला की बाबा 25 लाख रुपयाचं फुलनगरमध्ये सभागृह आलं होतं, ते सभागृह कुठे कुठे गेले ते 25 लाख रुपये? फुलेनगरला 39 लाख रुपयाचा रोड आला होता, ते कुठे आहे? मंगळवार पेठचा 79 लाख रुपयाचा रोड होता, ते कुठे आहे? मग 1 कोटी 63 लाखाचे प्रभा कुठे आहे? 80 लाखाचे प्रभा कुठे आहे? आणि 32 लाखाचे प्रभा कुठे आहे? ते पैसे किती झाले साहेब? ते 2-2.5 कोटी जनतेचे पैसे आहेत ना, ते कुठे आहेत पैसे? आणि माझी विनंती आहे तुम्हाला, तुम्ही मला ह्यासून बोलायला तुमची सवय आहे. तुम्ही तुमच्या शाळेचे पैसे किती लोकांकडून घेतलेत, किती मुलांकडून घेतलेत, किती मुलं तिथे नोकरीला लागलेत, कुणा कुणाचे पैसे ते मला काय काढायला लावू नका. तुम्ही प्लॉटिंग देण्यात देतात म्हणून एका प्राध्यापकाचे 43 लाख रुपये 5 वर्ष झालं वापरायला, त्याला प्रत्येक वेळेस फोन केला की जय भीम दाजी म्हणून त्याच्याकडून देतोच म्हणतात तुम्ही 43 लाख रुपये. 5-5 वर्षे तुम्ही फुकट पैसे वापरायला लागलात. मला तिथवर काय जावं लावू नका, माझी विनंती आहे. हे आपली लढाई फक्त नगरपालिका पुरती आहे. मला नगरपालिका पुरती मला खेळायची आहे. पुढे काय तुम्हाला एखादा प्रश्न असेल पत्रकार साहेब तर सांगा.
तर निश्चित स्वरूपामध्ये जे काही तुम्ही आज केज नगरपंचायतचे स्वीकृत सदस्य तथा राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते यांनी जे काही व्हिडिओ करून एक या ठिकाणी व्हिडिओ केला आणि त्या माध्यमातून तुमच्या काही मागण्यांचं खंडन केलं, त्याच पद्धतीने या ठिकाणी तुम्ही अतिशय चोख पद्धतीने त्या सर्व प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी दिलेलं आहे. तर मला एक प्रश्न विचारायचा आहे की आणखीन आपलं आमरण उपोषण किती दिवस चालेल?
मी आमरण उपोषण कंटिन्यू करणार आहे. मला जोपर्यंत कागद भेटत नाही, मी माझी लढाई लढायलोय संविधानिक. मला बाबासाहेबांनी अधिकार दिलाय, मी लढणार आहे. मी हे कागद दिले तुम्हाला, तेवढे मला कागद नगरपालिकेला द्या, मी उठतो. आणि प्रशासनाला काय सीओला माझी विनंती आहे, तुम्ही यांच्या नादी लागू नका. हे 1.5 वर्ष आहेत, उच्याला दुसरा प्रशासक येऊ शकते. माझी विनंती आहे, कर्मचाऱ्याला बी विनंती आहे, यांच्या नादी लागू नका तुम्ही. आणि ते काय म्हणजे भ्रष्टाचार मी आता केला नाही, 2019 आहे 20 आहे, मी नगरसेवक होतो. आता त्यांना माहित बी नाही मी नगरसेवक कधी होतो. मी नगरसेवक 2009 ते 14 होतो, 14 ते 19 मी नव्हतो. ओबीसी पडले आरक्षण माझ्या तिथं नगराध्यक्ष कबीर आमदार आणि ते दीपाली डोंगरे होते. त्याला तेही माहित नाही की मी नगरसेवक अजून नाही म्हणून. एकच 5 वर्ष नगरसेवक होतो. त्यांनी एवढी धास्ती घेतली की मला त्यांना असं वाटतंय कंटिन्यू नगरसेवक मीच आहे. तर माझी एक विनंती आहे तुम्हाला की बाबा असे काय धास्ती घेऊ नका. मी काय इलेक्शन लढेल पुढं का नाही लढेल ते माहित नाही, पण मला गाव सुधारायचंय. गाव तुम्ही गाव नीट चालवा. गावान तुम्हाला दिलंय ना मॅन्डेट, तर गाव नीट चालवा ना तुम्ही. आपला गाव आपला विकास म्हणता ना तुम्ही. तर आज काँग्रेस बद्दल लय चांगलं बोललात तुम्ही, मागा काय बोलतात काँग्रेस बद्दल, आता काय बोलतात काय मला सगळं माहिती आहे. मला काय काढायला लावू नका, मी भरपूर काय काढू शकतोय. तुम्ही मागासवर्गीयाला काय कशी व्हॅल्यू दिली, प्रथम नगराध्यक्ष प्रथम सरपंच त्याला दुसऱ्या वेळेस तिकीट दिलं का नाही ते मी सगळं काढेल. मी मला काय काढायला लावू नका, मला लय काय भरपूर आहे. पण हे आता विषय मला काय वेगळीकडे न्यायचा नको. माझी लढाई फक्त आता गायरानाच्या विषयामध्ये आहे. रामायनगरचे लोक कसे बसले पाहिजेत आणि केजमध्ये या 374 घरकुल लोकांना कसे भेटले पाहिजेत, नाहीतर भ्रष्टाचार कसा झाला ते दाखवायचं माझं काम आहे. 3 कोटी रुपयाच्या रस्त्याचं काम तुम्ही कसे भ्रष्टाचार केलेला आहे, म्हणजे कामच न करता पैसे उचलले अख्खे, ते मला लोकांच्या समोर दाखवायचं आहे. मी ते काम करत राहील, मला कोणी रोखणार नाही, काय नाही. उद्या खासदार साहेब येणार आहे असं कळालंय मला. उद्या खासदार साहेबांसमोर हेच मांडणार आहे मी. मी काय उपोषण सोडणार नाही, जोपर्यंत कागद भेटते तोपर्यंत उपोषण सोडणार नाही.
चालतंय, ओके.
तर या ठिकाणी
नगरपालिकेचा विषय. दुसरा तुम्ही काढला विषय किंवा 30/2चा. 30/2 मध्ये रमाई नगर 2011 पासून बसलेला आहे, 11 मध्ये बसलाय. तुम्ही अशोक सोनवणे तुमचा कोण कार्यकर्ता आहे? त्याला 21 गुंठे जमीन कुणी दिली? कुठून घेतली त्यांनी जमीन? हे विचारलं का तुम्ही की बाबा 21 गुंठे जमीन कुठून आली? कोण आहे अशोक गायकवाड, आपला अशोक सोनवणे कोण आहे? तुम्ही मला केव्हा तिथं ज्यावेळेस आंदोलन करायचं माझे सुद्धा कार्यकर्ते गेले. अहो, तुमचे कार्यकर्ते कोण गेले? जे 4 कार्यकर्ते गेले त्याच्यातल्या एका कार्यकर्त्याचं तिथं त्यांनी प्लॉट पकडलाय ना रमाईनगर मध्ये, तिथं प्लॉट पकडलाय. आता तर नाव घेणार नाही, तर नाव घेतलं की ते फेसबुकला घाण घाण बोलतोय ते आणि तुमच्याकडून पैसे घेते. त्याचा प्लॉट आहे ना तिथं, ते प्लॉटसाठी लढायला लागलं ना ते रमाईनगर मध्ये मागासवर्गीय लोक लढणार ना त्याच्या वैयक्तिक कामासाठी, वैयक्तिक लोकांसाठी त्यांच्या. तुमचा कार्यकर्ता आहे ते लढणार नाही असं कसं होईल? तुम्हाला न विचारता लढले असतील का विचारून लढले असतील मला माहित नाही ते विषय. मग ती जमीन तुम्ही ते असेल झोपड.